नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण नाताळ या सणावर आधारित सोपे मराठी निबंध पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. जगभरात विविध सण उत्सव साजरे केले जातात. प्रत्येक धर्मातील सण, उत्सव, संस्कृती, परंपरा वेगवेगळ्या असतात. ख्रिश्चन धर्मियांसाठी नाताळ हा फार महत्त्वाचा सण असतो. नाताळ हा एक प्रमुख ख्रिस्ती सण असून तो दरवर्षी 25 डिसेंबर या दिवशी येशू ख्रिस्त यांचा जन्मदिन म्हणून जगभर साजरा केला जातो. संपूर्ण समाजाला प्रेम व मानवतेची शिकवण देणारे येशू हे ख्रिस्ती धर्माचे संस्थापक मानले जातात. येशू ख्रिस्त यांचा जन्म बेथलेहेम शहरात झाला. नाताळ म्हणजेच christmas याचा शब्दशः अर्थ आहे क्राइस्ट्स मास, अर्थात येशूच्या जन्मनिमित्त करण्यात येणारी सामूहिक प्रार्थना. ख्रिस्ती लोकांसाठी हा सण आनंदाचा आणि हर्षाचा सण आहे. ख्रिस्ती धर्माचे लोक नाताळ सणाची तयारी 10 दिवस अगोदरपासूनच सुरुवात करतात. बाजारातून नवीन कपडे, नवीन वस्तू खरेदी, तसेच आपल्या घरातील साफसफाई करणे आणि गोड पदार्थ बनवण्यास सुरू करतात. सण जवळ आला की बाजारपेठा झगमगायला लागतात. घर रंगीत लाईट्स, christmas ट्री आणि आकर्षक सजावटींनी नटून जातात. लहान मुलांसाठी हा दिवस खास असतो, कारण नाताळच्या दिवशी मध्यरात्री सांता हा लहान मुलांस भेटवस्तू देतो असा समज आहे. सांताक्लॉज ही काल्पनिक व्यक्तिरेखा असून त्याला मराठीत नाताळ बाबा असे म्हटले जाते. सांताक्लॉज हे नाताळ या सणाचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. या सणानिमित्त घरोघरी केक, चॉकलेट्स, बिस्किट असे पदार्थ बनविले जातात. 24 डिसेंबरच्या रात्रीपासून येशूची प्रार्थना करण्यास सुरुवात केली जाते. 25 डिसेंबरला येशूचा जन्मदिवस साजरा केला जातो. जीजस ईश्वराचे पुत्र असल्याची श्रद्धा आहे. या दिवशी गिर्जाघरात प्रार्थना, कॅरोल्सचे गायन करण्यात येते. ख्रिश्चन बांधव नाताळच्या आगमना अगोदर पासूनच प्रार्थना व कॅरोल्सच्या गायनास सुरुवात करतात. नाताळच्या दिवशी सर्व ख्रिस्ती धर्माचे लोक नवीन कपडे घालून उत्साहाने चर्चमध्ये जातात आणि या दिवशी सर्व ख्रिश्चन बांधव एक दुसऱ्यांची गळाभेट घेऊन शुभेच्छा देतात. नाताळ आपल्याला प्रेमाने एकत्र येण्याचा संदेश देतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.